हाय, गुड मॉर्निंग. मी आकांक्षा. आज सकाळी मस्त फ्रेश झाले आणि मी गेले खाली. म्हटलं नाश्ता करूया. आता रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं याचे खूप कंटाळा येतो. मग मी रात्रीची चपाती तिला तूप लावून गरम केली आणि तीच खाल्ली. दुपारच्या जेवणासाठी मस्त असा बोंबील भात करायचा ठरवला बरं का. त्याच्यासाठी बोंबील चांगले वॉश करून घेतले आणि त्यांना फ्राय केले. असा होता आमचा आजचा दुपारचा मेन्यू, बोंबील आणि भात. संध्याकाळी खूपच पाऊस पडत होता. म्हटलं थोडंफार तुम्हाला पण दाखवू. मग त्याच्यानंतरून मी खाली गेले. खाली जाऊन बघितलं तर सगळे झोपलेले होते. मग थोडा टाईमपास केला, पण बघितलं तर सात वाजलेले होते. मग म्हटलं आता आपणच पुढाकार घेऊ आणि काहीतरी जेवायला करू. इकडे तवा ठेवला आणि एकीकडे चहा पण गरम करून ठेवला बरं का. त्याच्यानंतरून मी पीठ मळायला घेतलं. हो, मी ज्वारीची भाकर करणार होते. पीठ मळून झालं आणि भाकर थापायला घेतली. भाकर तापून झाली की तिला व्यवस्थित दोन्ही साईडनी भाजून घेतली. अशी काही टम्म फुगलेली भाकर केली. तर असा होता आजचा मेन्यू, वांग्याची भाजी, आलूची वडी, भाकर आणि दुपारचा भात. कसा वाटला नक्की सांगा. चलो बाय.